नमस्कार लेखक मित्रांनो, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचं निवेदन हे Samarasata साहित्य परिषद महाराष्ट्र यांच्यातर्फे केलं आहे. Punyashlok Ahilyadevi Holkar यांच्या जन्म त्रिशताब्दीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी राज्यस्तरीय खुली लेखन स्पर्धा आयोजित केली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून जिल्हास्तरीय विजेते एक प्रथम क्रमांक, एक द्वितीय क्रमांक, एक तृतीय क्रमांक आणि जास्तीत जास्त पाच उत्तेजनार्थ विजेते निवडले जातील. या जिल्हास्तरीय विजेत्यांमधूनच राज्यस्तरीय विजेते एक प्रथम क्रमांक, एक द्वितीय क्रमांक, एक तृतीय क्रमांक आणि जास्तीत जास्त पाच उत्तेजनार्थ विजेते निवडले जाणार आहेत. या स्पर्धेकरता विषय ऐकून घ्या. एक, अहिल्यादेवी न्यायप्रिय आदर्श प्रशासक व समाजसुधारक. दोन, अहिल्यादेवींचं धर्मकार्य व राष्ट्रीय दृष्टिकोन. तीन, अहिल्यादेवी होळकर भारतीय स्त्री चिंतनाच्या आदर्श. चार, अहिल्यादेवींचे जीवनकार्य आजच्या युगातील प्रासंगिकता. आणि पाच, अहिल्यादेवी आणि पारंपरिक स्थापत्य आणि कला विकास. तर हे पाच विषय दिले आहे, ज्यापैकी एकावर आपल्याला निबंध लेख लिहायचा आहे. स्पर्धेचे स्पर्धेच्या अटी आणि नियम असे आहेत. एक, लेखाची शब्दमर्यादा आठशे ते एक हजार शब्द असावी. दोन, लेख पूर्ण टाईप करून त्यावर आपलं नाव, mobile number, email I D आणि जिल्हा लिहून एका ईमेल I डीवर पाठवायचा आहे. तो ईमेल I D या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. अंतिम मुदत आहे दहा जानेवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत. जर टाईप करणं आपल्याला शक्य नसेल तर लेख फुलस्केप पेपरवर डाव्या बाजूला समास सोडून सुवाच्य अक्षरात लिहून स्कॅन करून पाठवला तरी चालेल. ईमेल पाठवताना ईमेलवर पाठवताना ईमेलवर जेव्हा आपण लेख पाठवू तेव्हा विषयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी खुली लेखन स्पर्धा हा उल्लेख करावा.
स्पर्धेचा निकाल हा Samarasata साहित्य परिषदेच्या फेसबुक पेजवर जाहीर करण्यात येईल. स्पर्धेची बक्षिसं जिल्हा पातळीवर कार्यक्रमात दिली जातील. विजयी स्पर्धकांना तिथे आपल्या लेखाचं वाचन करण्याची संधी देखील मिळणार आहे. सर्व विजेत्या स्पर्धकांमधून राज्य पातळीवरील विजेते निश्चित केले जातील आणि त्यांना राज्यस्तरीय Samarasata साहित्य संमेलनात लेख वाचनाची संधी मिळेल व तेथेच पारितोषिकही मिळेल. तरी खरोखर खूप छान संधी आहे, म्हणजे लिहिण्याची पण आहे आणि आपल्याला वाचन किंवा अभिवाचन करण्याची देखील संधी यातून मिळणार आहे. सहभागी सर्व स्पर्धकांना सहभागाचे प्रमाणपत्र कार्यक्रमात उपस्थितांना प्रत्यक्ष किंवा ई प्रमाणपत्र स्वरूपात मिळणार आहे. विजेत्या स्पर्धकांची पारितोषिक रक्कम पारितोषिक रक्कम ही चेकद्वारे दिल्या जाणार आहे. राज्य पातळीवरचा कार्यक्रम कुठे होणार, केव्हा होणार हे नंतर कळवलं जाईल. स्पर्धेच्या नियमात व पारितोषिक वितरण कार्यक्रमांची वेळ, स्थळ इत्यादी ठरवण्याचे अधिकार हे आयोजकांना असतील. निकालाबाबत परीक्षण मंडळाचा निर्णय हा अंतिम असेल. निकालासंदर्भात कुठल्याही चर्चेला प्रत्यक्ष भेट, दूरध्वनी, ईमेल अथवा समाज माध्यमातून उत्तर दिले जाणार नाही. जो निकाल लागला तो आपल्याला मान्य करायचा आहे. एका स्पर्धकाला कुठल्याही एका जिल्ह्यातूनच सहभागी होता येईल, हे महत्त्वाचं आहे. आपण दोन तीन जिल्हे, प्रत्येक जिल्ह्यातून एक अशी त्याच्यात म्हणजे एंट्री घेऊ शकणार नाही. एका स्पर्धकाला कुठल्याही एका जिल्ह्यातूनच सहभागी होता येईल. एका स्पर्धकाने वरीलपैकी कुठल्याही एकाच विषयावर लेख लिहायचा आहे. केवळ स्वतःचाच लेख म्हणजे स्वतः लिहिलेला लेख स्पर्धेसाठी पाठवायचा आहे. विजेत्याने साहित्य चौर्य केलेलं आहे असं जर लक्षात आलं तर त्याचं पारितोषिक रद्द करण्यात येईल. हेही अतिशय महत्त्वाचं आहे. शक्य असल्यास लेखनासाठी वापरलेला वापरलेल्या संदर्भ पुस्तकांची नावे व प्रकाशन संस्था शेवटी नमूद करावी, हाही अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. लेख केवळ मराठीतच लिहावेत.
लेखासोबत स्वतःचे नाव, पत्ता, दूरध्वनी क्रमांक, ईमेल I D हे तपशील पाठवावे. हे तपशील नसलेल्या प प्रवेशिकांचा स्पर्धेसाठी विचार केला जाणार नाही. तर अत्यंत महत्त्वाच्या स्पर्धेचे अटी आणि नियम आहेत. शब्दमर्यादा आठशे ते एक हजार शब्द. लेख पूर्ण टाईप करायचा आहे. जर टाईप करणं शक्य नसेल तर लेख फुलस्केपवर डाव्या पेपरवर लिहायचा आहे. डाव्या बाजूला समास सोडायचा आहे. सुवाच्य अक्षर हवं आहे आणि तो लेख मग स्कॅन करून पाठवायचा आहे. लेख कुठे पाठवायचा आहे त्याचा ईमेल I D description बॉक्समध्ये दिलेला आहे. लेख पाठवायची अंतिम मुदत ही दहा जानेवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. ईमेलवर लेख पाठवताना विषयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी खुली लेखन स्पर्धा हा उल्लेख करायचा आहे. महत्त्वाचे तर हेच आहेत. आणखीन आहे की स्पर्धेचा निकाल हा Samarasata साहित्य परिषदेच्या फेसबुक पेजवर जाहीर करण्यात येणार आहे. निकालाचा जो निर्णय असेल तो आपल्याला मान्य करायचा आहे. त्या संदर्भात कुठल्याही चर्चेला प्रत्यक्ष भेट, दूरध्वनी, ईमेल किंवा कुठल्याही पद्धतीने माध्यमातून उत्तर दिलं जाणार नाही. एका स्पर्धकाला कुठल्याही एका जिल्ह्यातूनच सहभागी व्हायचं आहे. एका स्पर्धकाने वरीलपैकी कोणत्याही एका विषयावर, पाच विषय दिले आहेत त्यापैकी एका विषयावर लेख लिहायचा आहे आणि आपण लिहिलेला लेखच आपल्याला स्पर्धेसाठी पाठवायचा आहे. साहित्य चौर्य म्हणजे कोणत्या कोणी लिहिलेला लेख आपल्या नावावर पाठवायचा नाही. शक्य असल्यास आपण जे लेख लिहू त्या संदर्भात वा वापरलेले पुस्तकं, वाचलेले पुस्तकं किंवा प्रकाशन संस्था वगैरे यांचे नावं नमूद करावे. लेख हे मराठीतच लिहायचे आहे. लेखासोबत आपलं नाव, पत्ता, दूरध्वनी क्रमांक, ईमेल I D हे तपशील पाठवायचे आहेत. हे तपशील नसलेल्या प्रवेशिकांचा स्पर्धेसाठी विचार केला जाणार नाही. अत्यंत महत्त्वाचे नियम व अटी आहे. आता पारितोषिक रक्कम पहा. राज्य पातळीवर प्रथम पारितोषिक रुपये दहा हजार एक, द्वितीय पारितोषिक रुपये सात हजार एक, तृतीय पारितोषिक रुपये पाच हजार एक आणि उत्तेजनार्थ पाच जण हे रुपये तीन हजार एक असे पारितोषिक दिले जाणार आहेत. जिल्हा पातळीवर प्रथम क्रमांक रुपये दोन हजार एक, द्वितीय पारितोषिक रुपये प एक हजार पाचशे एक, तृतीय पारितोषिक रुपये एक हजार एक आणि उत्तेजनार्थ पाच जण रुपये पाचशे एक असे असं पुरस्कारांचं स्वरूप आहे.
स्पर्धेसाठी अधिक तपशिलासाठी Samarasata साहित्य परिषदेचं फेसबुक पेज हे येथे अपडेट्स पाहावे. ठीक आहे, त्या फेसबुक पेजची लिंक ही कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या खूपच सुवर्ण संधी आहे या स्पर्धेत सहभागी होण्याची. पारितोषिक चांगले आहे, पारितोषिकपेक्षा विषय खूपच चांगले आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवीबद्दल आपण खूप ऐकून आहोत, वाचलेलंही आहे, त्याचा सदुपयोग करण्याची सुवर्ण संधी आहे. पाच विषय दिले आहेत. स्पर्धेच्या अटी आणि नियम व्यवस्थित वाचून घ्या आणि स्पर्धेत जरूर जरूर सहभागी व्हा. खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह.